हे जे सगळे प्रशासकीय अधिकारी आहेत किंवा शासकीय अधिकारी आहेत त्यांच्यासाठी काही आचारसंहिता किंवा त्यांची काही कामं करण्याची चौकट अशा पद्धतीने काही आखून दिलेली असते का?
येस, मला वाटते की दोन पद्धतीने याच्याकडे बघता येऊ शकतं. एक प्रशासकीय यंत्रणा म्हणून त्यांची एक कार्यप्रणाली असते, पण त्या तांत्रिक तपशिलामध्ये आत्ता आपण जाणार नाही आहोत. इथं आपण आचारसंहितेचा अर्थ व्यापक पातळीवरती व्यापक पद्धतीनं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर ती कुठली एक्झॅक्टली
म्हणजे आता सध्या निवडणुकांचं वातावरण आहे, त्यामुळे आचारसंहिता हा शब्द त्या अर्थाने देखील घेतला जाऊ शकतो.
घेतला जाऊ शकतो, पण इथं व्यापक अर्थाने आपण आचारसंहिता म्हणतोय, तर तो कुठला व्यापक अर्थ आहे, तर ती म्हणजे भारताची राज्यघटना.
ओके.
सो मला असं वाटतं की भारतीय घटनेच्या चौकटीमध्ये आपल्या सबंध प्रशासकीय यंत्रणेला काम करावं लागतं. आता आपणाला हे सगळंच माहिती आहे की आपण वसाहतवादी राजवटीचा भाग होतो, वसाहतवादी शासन आपल्यावरती होतं, त्याच्या विरोधामध्ये आपण लढा दिला, स्वातंत्र्य लढा म्हणून जो ओळखला जातो. आणि सत्तेचाळीस साली आपण स्वतंत्र झालो, एकोणीसशे सत्तेचाळीस साली, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, आणि त्यानंतर आपण लोकशाहीचा स्वीकार केला. हे जे वसाहतवाद ते लोकशाही शासन हे जे संक्रमण आहे, तर मला असं वाटतं की त्या संक्रमणामध्ये जो पाया ठरलेला आहे तो म्हणजे भारतीय राज्यघटना आहे. सो म्हणून मग घटनेची चौकट, तेव्हा मला असं वाटतं की ज्या विद्यार्थ्यांना हा प्रश्न पड पडलेला असतो की मला प्रशासकीय अधिकारी व्हायचा आहे, पण मला माहिती काय काय असणं गरजेचं आहे, मला कशाची समज असणं गरजेचं आहे, तर मला असं वाटतं की त्याची सुरुवात भारतीय राज्यघटना समजून घेण्यापासून व्हायला पाहिजे. कारण त्या भारतीय राज्यघटनेच्या चौकटीमध्येच म्हणजे आपण संसदीय शासन व्यवस्था स्वीकारलेली आहे, संघराज्याची चौकट आहे, म्हणजे I A S I P S यासारख्या ज्या अखिल भारतीय सेवा आहेत त्या एका बाजूला आहेत, ज्याची निवड ही संघ लोकसेवा आयोग करतं. पण आपण जर महाराष्ट्रासारख्या घटक राज्याचा संघराज्याच्या चौकटीचा भाग म्हणून जर विचार करत असू तर राज्याचं प्रशासन आहे आणि राज्यसेवा ही त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची म्हणजे राज्य प्रशासनातील प्रशासकीय अधिकाऱ्यांची निवड करण्यासाठी परीक्षा म्हणजे एक्झाम कंडक्ट करण्याचं काम करत असते. त्यामुळं घटनेची व्यापक चौकट यालाच आपण आचारसंहिता म्हणू शकतो.